नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं पाहणार आहोत. अतिशय गुणकारी आणि आयुर्वेदिक औषधच आहे हे जणू. ओली हळद शक्यतो काही सीझनमध्येच मिळते आणि मला ही बाजारात मस्त अशी ताजी ताजी ओली हळद मिळालेली आहे. तर आज मी ह्याचं लोणचं तुम्हाला करून दाखवणार आहे. तसंच हळदीच्या लोणच्यामध्ये अद्रक थोडंसं घातलं जातं, तर मी इथे अद्रक देखील घेतलेलं आहे. आता ह्याचं मस्त साल काढून हे सोलून घ्यायचे आहेत. आता आपण ह्या लोणच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. इथे मी 2 चमचे मोहरी घेतलेली आहे, तुम्ही मोहरीची डाळ देखील वापरू शकता. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 2 चमचे जिरं तसेच मिरं थोडंसं घेतलेलं आहे आणि 1 मोठा चमचा धने घेतलेले आहेत. तसेच पाव चमचा मी इथे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. एवढंच सामान पुरेसं आहे. आता आपण इथे मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. छान असं कडकडीत तापल्यानंतर ते गार होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तवा ठेवला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये हे सर्व कोरडे मसाले टाकायचे आहेत आणि अगदी बारीक गॅसवर छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर थोडं मग ते कडवट होतात आणि लहान गॅसवर भाजल्यानंतर छान असे ते तडतडतात आणि मस्त असे छान खमंग वास सुटतो त्यांचा आणि छान भाजलेही देखील जातात. आता तुम्ही पाहू शकाल याचा थोडासा कलर बदललेला आहे. छानपैकी आपला मसाला भाजून झाला आहे. हा थंड करण्यासाठी ठेवूया. आता मी इथे हळदीचं छान असं साल काढून घेतलेलं आहे आणि अद्रकचा देखील एक तुकडा असा घेतलेला आहे. तर मस्त असं त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण या आकारात चिरलं तरी चालेल किंवा हळद तुम्ही मी जसं अद्रक चिरले उभ्या आकारात तसं चिरलं तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरून घ्या. आता हा मसाला छान आपण बारीक करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असा मसाला बारीक करून घेतलेला आहे. जास्तही पेस्ट करायची नाही, असं भरडसर छान असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मसाले सर्व आपण एकत्र करूयात. मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात हे अद्रक आणि हळद जी आपण चिरून घेतलेली आहे ती घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण त्याच्यामध्ये गरजेनुसार हळद टाकायची आहे. तो आता तुम्ही जेवढी क्वांटिटी घेतली आहे त्यानुसार ॲडजस्ट करा. आणि मीठ घातलेलं आहे आता इथे मी. आता त्यामध्ये आपण इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि आमचा घरगुती मसाला असे 2 मसाले घातलेले आहेत. आता छानपैकी ह्याला मिक्स करून घेऊयात आपण, कारण मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असं आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण हा बारीक केलेला मसाला टाकायचा आहे. मसाला गरजेनुसार टाका, अगदी थोडा राहिला शिल्लक तरी चालेल. आता मस्तपैकी हे हलवून घेऊयात आपण. छान असं एकजीव झाल्यानंतर आता आपण जे थंड करायला तेल ठेवलेलं होतं ते आपण ह्या लोणच्यामध्ये टाकूयात.
मस्तपैकी थंड झालं आहे तेल आणि लोणच्यासाठी शक्यतो मोहरीचंच तेल वापरावं, कारण त्याचा वास देखील खूप छान असतो आणि लोणचं देखील खूप छान टिकलं जातं आणि घट्टसर तेल असल्यामुळे लोणचं खूप छान असं लागतं. आता हे सर्व छानपैकी एकत्र करूया आणि अशा प्रकारे आपलं सुंदर असं हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. आता ते छान आपण चिनी मातीच्या बरणीत काढून घ्यायचं आहे, कारण ह्याच बरण्यांमध्ये लोणचं छान राहतं. आता मस्तपैकी आपण लोणचं काढून घेऊयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी नक्की आवडली असेल तर प्लीज आपलं स्वयंपाकघर आणि आपण या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला भेट देत जावा. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आम्ही तुमच्यापुढे घेऊन येत जाऊ. आणि तुम्हाला जर कोणत्या रेसिपीचा व्हिडिओ हवा असेल तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.